मंडळी, माझ्या हाती आहे चना शेंडे खुडणी मशीन तुम्ही पाहू शकता. आणि ही जी मशीन आहे याला सगळ्यात पहिले म्हणजे पहा हे होऊ द्या स्टॉप. त्यानंतर पहा स्टेनलेस स्टीलचं ब्लेड आहे, स्टेनलेस स्टीलचा नट आहे, त्यानंतर सेफ्टी गार्ड मशीन इथं आहे, मशीन चालू बंद करण्यासाठीचं बटन. आणि हा केबल अटॅच होतो तुमच्या घरच्या बॅटरी स्प्रे पंपला. जे बॅटरी स्प्रे पंप तुम्ही वापरता, बारा बारा बॅटरी किंवा बारा चौदाची बॅटरी असेल, बारा सोळाची बॅटरी असेल, त्यावर हे चालते. आणि याचं मग कार्य काय आहे? याचं कार्य आहे चना शेंडे खुडणी कशा पद्धतीने खुडणी होते तुम्हाला सांगून देतो बा. याला फक्त असं करून तुम्हाला चालायचं आहे, जेवढे शेंडे कव्हर होते तेवढे कव्हर होऊ द्यायचे आहे. ठीक आहे, जास्त हात फिरवण्याची गरज नाही आहे. मुख्य दोन तीन शेंडे खुडल्या गेले तरी भरपूर झालं. ठीक आहे, आता शेंडे खुडणी केल्यामुळं काय होते आणि काय फायदा याने होतो ते तुम्हाला स-, थोडक्यात सांगतो बा. सगळ्यात पहिले चणे चना पिकाची शेंडे खुडणी का केली पाहिजे, कारण चनासाठी चना पीक फरतडण्यासाठी विशेष औषध बाजारात नाही आहे. आपला Agri Powerचं औषध आहे ते तुम्ही घेऊ शकता. तुफान जर ते घ्यायचं नसेल तर तुम्ही हे मशीन घेऊ शकता. आणि ही मशीन कशा पद्धतीने मग काम करते, तर ज्यावेळेस तुम्ही मुख्य शेंडा खुडता, इथं पहा, समजा ज्यावेळेस आता हा, हा ज-, हे तुमचं झाड आहे, या झाडाचा ज्यावेळेस मुख्य शेंडा खुडला जाते त्यावेळेस ह्या बाजूच्या ज्या फांद्या आहे पहा, ह्या फांद्या बाहेर निघतात, ह्या फांद्या लांबतात आणि फांद्या लांबल्या म्हणजे कळ्या लांबतात. तर मग एकरी किती, अ, चना शेंडे, म्हणजे एका दिवसात किती एकर चना, चना शेंडे खुडणी होऊ शकते, तर या मशीनने एक मजूर एका दिवसात तीन एकरपर्यंत चना शेंडे खुडणी करू शकते. आणि जर आपण जर म्हटलं की नाही बा आम्हाला मशीन वापरायची नाही, आम्ही मजुराच्या सहाय्याने शेंडे खुडणी करतो, एक एकर खुडणी करायसाठी मिनिमम सात ते आठ मजूर लागतात आणि एका मजुराची किंमत आहे दोनशे रुपये, म्हणजे रोज आहे दोनशे रुपये. त्या हिशोबाने सात ते आठ मजुराचे होतात सोळाशे रुपये. सोळाशे रुपये एक एकर खुडणीसाठी लागते. परंतु ही मशीन फक्त येते तुम्हाला तेराशे साठ रुपयाची घरपोच आणि तेराशे साठ रुपयात तुम्ही एका दिवसात तीन ते चार एकर चना शेंडे खुडणी करू शकता आणि ते एकच मजूर करते दिवसभरात, कुठलाही वेगळं काही खर्च करण्याची गरज नाही. हे चालते कशी, तर हा बॅटरी स्प्रे पंप तुम्ही पाहू शकता, इथं हे अटॅच होते. ज्या ठिकाणी आपण पंप चार्जिंगवर लावतो त्या ठिकाणी याची पिन, ही जी पिन आहे ही पिन अटॅच करायची आहे. ठीक आहे, आणि पिन अटॅच केल्यानंतर पंपाचे जे बटन आहे हे बटन चालू बंद करण्याची गरज नाही, ते बटन चालू बंद करण्याची गरज नाही. पिन अटॅच करा, त्यानंतर फक्त हे बटन तुम्हाला चालू बंद करायचं आहे. त्यानंतर आता सेफ्टी गार्ड कसं ब-, जोडायचं, अ, ब्लेड कसं जोडायचं, बट नट कसा जोडायचा, हे सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. तर मंडळी मशीनसोबत काय काय येतं, कशा पद्धतीने जोडणी करायची तुम्हाला सांगतो. मशीनसोबत येतं एक सेफ्टी गार्ड, त्यानंतर याच्यात येतं एक ब्लेड सेट आणि ब्लेड सेटसोबत एक यस आकाराचं ब्लेडसुद्धा तुम्हाला मिळतं. ठीक आहे, तर आता हे कशा पद्धतीने फिट करायचं ते सांगतो. सगळ्यात पहिले पाहून घ्या, इथं दोन प्रकार, दोन नटं इथं असतात. समजा आता मी एक नट बसवलेला आहे, हा नट पहिला ढिल्ला करून घ्या, ढिल्ला केल्यानंतर सेफ्टी गार्ड लावा आणि अशा पद्धतीने नट साधारण टाईट करून घ्या. त्यानंतर इथला नट काढा, नट काढल्यानंतर हे सेफ्टी गार्ड असं सरकून घ्या, सरकवल्यानंतर हे अशा पद्धतीने इथं बसून द्या नट.
दोन्ही नट काढले तर काय?
हो, आणि अशा पद्धतीने हे नट बसून घ्या.
पहा, ठीक आहे, अशा पद्धतीने हे बसवलेलं आहे. आता समजा आपण जर हे दोन्ही नट जर आधीच काढले तर काय होते, यामध्ये एक मोटर बसवलेली आहे, ती मोटर ह्या नटाने फिट केलेली आहे. त्यामुळं जर समजा तुम्ही दोन्ही नट सोबत काढले तर मोटर आतमधल्या आतमध्ये फिरून तुमचे वायरिंग तुटू शकते. त्यामुळं कोणताही एक नट पहिले काढा, सेफ्टी गार्ड बसवा, मग दुसरा नट काढा आणि सेफ्टी गार्ड सरकून द्या आणि नट बसवा, जसं मी आता करून दाखवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सोबत येतं एक ॲडॅप्टर, ठीक आहे, ॲडॅप्टर, त्यासोबत एक ब्लेड आणि सोबतच एक यस आकाराचा ब्लेड सुद्धा येतो. इथं वा या मशीनला यस आकाराचा ब्लेड आहे, अशा पद्धतीचा एक यस आकाराचा ब्लेड सुद्धा तुम्हाला येतं. ठीक आहे, आता हे कसं बसवायचं तुम्हाला सांगून देतो बा. हे जे नट आहे या नटाला इथं तुम्हाला एल एल आकाराचा पाना बसण्यासाठी एक स्क्रू दिलेला आहे. हा स्क्रू ढिला करून घ्या. ढिला केल्यानंतर या मशीनमध्ये असा टाका. टाकल्यानंतर इथं जे बॉडीला टच झालेला आहे या बॉडीला टच न होता थोडंसं याला वर घ्या, म्हणजे बॉडीला टच नाही झालं पाहिजे. अशा पद्धतीने पहा, थोडंसं एकदम एकदम कमी अंतर ठेवा, म्हणजे बॉडीला टच नका होऊ देऊ फक्त. त्यानंतर या एल आकाराच्या पाण्याने याला टाईट करून घ्या, तुम्ही पाहू शकता इथं. ठीक आहे, आता हे मी एल आकाराच्या पाण्याने याला टाईट केलेलं आहे. टाईट केल्यानंतर टाईट केल्यानंतर ही पिन जी आहे ही पिन तुम्हाला पंपाला अटॅच करायची आहे. पंपाला अटॅच केल्यानंतर बटन चालू करा. बटन चालू केल्यानंतर पहिले हे कोणत्या दिशेनं फिरते हे पाहून घ्या. ठीक आहे, जर तुमची मशीन या दिशेनं फिरत असेल तर ब्लेडची धार या दिशेनं आली पाहिजे, अशा पद्धतीने ब्लेड टा टाका. परंतु तुमचं जर मशीन या दिशेनं फिरत असेल, म्हणजे अँटी क्लॉकवाईज फिरत असेल तर ब्लेडची धार अशी उलटी करून द्या आणि त्या दिशेनं बसवा. ठीक आहे, एवढं सोपं ते आहे. त्यानंतर हे तुम्ही नट लावून द्या. नट लावल्यानंतर एक खालच्या साईडने पे पेंचिसने पकडा, वरच्या साईडने पाना लावा. पाना कोणता तर पंधरा नंबरचा पाना याला लागतो. ठीक आहे, अशा पद्धतीने लावा किंवा तुम्ही दोन पाण्याचा सुद्धा उपयोग करू शकता, खालून पाना वरून पाना अशा पद्धतीने तो सुद्धा तुम्ही करू शकता. आणि याला साधारण भरपूर टाईट करा, म्हणजे खूप कमी नाही परंतु बऱ्यापैकी टाईट याला तुम्ही केलं पाहिजे. ठीक आहे, आता हे झाले आपली मशीन टाईट आणि मशीन झालेली आहे रेडी. त्यानंतर परत एकदा एल आकाराचा जो स्क्रू आहे त्याला परत एकदा थोडंसं जर होत असेल तर टाईट करून घ्या. ठीक आहे, आता हे झालेलं आहे परफेक्ट टाईट. आणि हा एल आकाराचा पाना सुरक्षित ठेवा, हा परत मिळत नाही आणि पाठवायला परवडत नाही. त्यामुळं आता आपली मशीन झालेली आहे रेडी आणि ही मशीन तुम्हाला आता वापरण्यासाठी तयार झालेली आहे. किती रुपयाची मिळते तर फक्त तेराशे साठ रुपयात येते. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन ऑर्डर करू शकता किंवा वेबसाईट दिसत आहे, वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही वेबसाईट पेज आमचे चेक करू शकता. आणि मजबूत आहे, टिकाऊ आहे. आता मजबूत तुम्ही म्हणता, मजबूत शब्दाचा अर्थ काय तर पहा, ठीक आहे. याच्यावर तुम्ही दोनही माणसं जरी उभे केले तर याला काही होत नाही. ठीक आहे. आपण गेल्या सतरा अठरा म्हणजे दोन हजार सतरा दोन हजार अठरापासून तर आपण हा प्रचलित केलेला आहे प्रकार चना शेंडे खुडणीचा. मग याआधी नव्हता का? याआधीसुद्धा हा प्रकार होता, परंतु त्यावेळेस मजूर फक्त भाजीसाठी थोड्याफार प्रमाणात चनाची शेंडे खुडणी करत होता, परंतु व्यावसायिकदृष्ट्या आपण त्याला मोठं रूप जे दिलं ते Agri Powerने दिलं आणि त्याचा खूप मोठा फायदा शेतकऱ्यांना सुद्धा झालेला आहे. त्यामुळं सुद्धा ही मशीन विकसित झालेली आहे आणि त्याचा फायदा तुम्ही सुद्धा घेतला पाहिजे असं मला वाटतं. मशीन कशी ऑर्डर करायची तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा आमची वेबसाईट दिसत आहे त्या वेबसाईटला जाऊन सुद्धा तुम्ही सर्व आमच्या वेबसाईटवर काय प्रोडक्ट आहे काय नाही ते सर्व सविस्तर तुम्ही चेक करू शकता.